राष्ट्रवादीच्या या पठ्ठ्याने अजित पवार, एकनाथ शिंदेंना झोडपून काढलं. काकाला सोडून गेल्यापासून अजितदादावर इतके वाईट दिवस आले आहे की त्यांना पक्ष चिन्ह भेटलं पण उमेदवारच मिळेना, म्हणून दुसऱ्या पक्षांच्या नेत्यांना उमेदवारी द्यावी लागते. बारामतीत तर ग्रामपंचायत निवडणूक असल्यासारखं वातावरण झाले. बारामतीत उमेदवार मिळेना म्हणून स्वतःच्या बायकोला उभं केलं. बारामतीच्या प्रत्येक गावात सभा घेऊन रडत रडत मतं मागावी लागतात. दादाचं पार मांजर झाले. राज ठाकरेंचं ते वाक्य आज खरं ठरते. त्या काकाने हात काढला तर पानपट्टीवाला तरी विचारेल का याला? ओ दादा, शरद पवार सारखा चुलता भेटायला नशीब लागतं. एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला भेटला तर आम्ही गळ्यात घालून फिरू.
खरं तर जयंतराव पाटील साहेबांना विरोधी पक्ष नेता व्हायचं होतं, पण बाबा रुसून बसले. हे सारखेच रुसतात हो. Not reachable, लगेच बातमी ती not reachable. अक्षरशः बारामती लोकसभा मतदारसंघाला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं स्वरूप आले. ग्रामपंचायतीच्या एवढे कष्ट कधीच घेतले नव्हते अजितदादांनी. गावच सोडीना की अजितदादांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं असं आढळराव म्हणाले होते का नव्हते? काय दादा वेळ आली आमच्या, त्याच आढळरावचा प्रचार करायची पाळी आली. दादाचं मांजर झालं हो. अहो पवार साहेब हा चुलता भेटायला नशीब लागतं. एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला भेटला तर आम्ही गळ्यात घालून फिरू. हे सांगतात 2014ला चालले होते, 17ला चालले होते, 19ला. अब गेले का? तुमच्यासाठी साहेब वडून धरीत होते भाजपला, तुम्हाला जेलमध्ये टाकणार होते ते लोक. साहेब बाजूला खेळवत होते. असं काय मुद्दे आहेत आता राजकारणाचे? मी थेट मुद्द्यावर येतो आता. आपल्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या समोर उभ्या आहेत डमी उमेदवार आहेत. त्यांचं नाव त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षाला सुद्धा सभेत नीट घेता आलं नाही. आढळराव का काहीतरी असं काड खळत बोलले. आपल्या उमेदवाराबद्दल समोरचे लोक बोलतायत, विशेषतः अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलतायत की डॉक्टर अमोल कोल्हे एक नट आहेत. 2019ला नव्हते असं म्हणले, आता असं म्हणतायत. अजितदादा, आमचा उमेदवार, आमचा खासदार जरूर नट आहे. प्रसंगी त्यांनी आपलं घर घाण ठेवलं आणि जो RSS भाजपाने आमच्या शिवाजी महाराजांचा, संभाजीराजांचा इतिहास लपून ठेवला होता, प्रसंगी खोटा इतिहास पुढे आणला होता, तो खरा इतिहास पुढे आणण्याचं काम आमच्या खासदाराने केलंय. याची आमच्यात कॉलर टाईट आहे. आमच्या खासदाराचा आम्हाला स्वार्थ अभिमान आहे. फार मोठं ऐतिहासिक काम केलंय जे कधीच कोणी करू शकत नाही. मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे ही मालिका बघायच्या आधी तुम्हाला अनाजी पंत माहिती होता का?
मागच्यांना माहिती होता का? अनाजी पंत ती मालिका सुरू व्हायच्या आधी माहिती होता का? आज काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? छत्रपती शिवाजीराजांना त्रास देणारा, कूटनीती करणारा अनाजी पंत आजही त्या विचाराची प्रवृत्ती जिवंत आहे. अनाजी पंत मेलेला नाही. आमच्या महात्मा फुल्यांच्या, सावित्रीबाई फुल्यांच्या अंगावर शेण मारणारे, चिखल मारणारे अवलादी त्याच होत्या. आमच्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, सावतामाळी, आमच्या सगळ्या संतांना छळणाऱ्या अवलादी त्याच होत्या. आमच्या महात्मा गांधींचा खून करणाऱ्या अवलादी त्याच होत्या. शिवशाहू फुले आंबेडकरांना त्रास देणारी लोक तीच होती. बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना, पवार साहेबांची ओरिजिनल राष्ट्रवादीवर दरोडा टाकणाऱ्या अवलादी सुद्धा त्याच आहेत. तीच अवलाद आज म्हणते की मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलोय. दोन पक्ष फोडून पुन्हा आलात. अजितदादा म्हणतात मोदी का परिवार, मोदी की गॅरंटी, रोज जाहिरात चालली. दादा, तुमच्यावर याच नरेंद्र मोदींनी, नरेंद्र मोदी जाऊ द्या, मला काही घेणं नाही, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 70,000 कोटीचा भोपाळच्या सभेमध्ये आरोप केला होता. त्याच नरेंद्र मोदींच्या परिवारात तुम्ही पाचव्या दिवशी गेला आणि उपमुख्यमंत्री झाला अर्धे, लगेच विसरला. याच्या आधीची दादा तुमची भाषणं काढून बघा बरं. विरोधी पक्ष नेता होते काही काळ, खरं तर जयंतराव पाटील साहेबांना विरोधी पक्ष नेता व्हायचं होतं, पण बाबा रुसून बसले. हे सारखेच रुसतात हो. Not reachable, लगेच बातमी ती not reachable. आता सुद्धा पालकमंत्री मिळताना मी खोटं बोलत नाही बरं का, मी कोणावरही टीका करत नाही, प्रसंग सांगतोय. यांनी पालकमंत्री मिळताना आता 4 महिन्यापूर्वी 2 दिवस रुसले होते, दिल्लीला जाऊन आले, मग पालकमंत्री पद मिळालं, मग खुश. परवा केडगावला सभा झाली दौंड तालुक्यामध्ये. पाटील साहेब, तमाशा असतो आमच्याकडे, गाव यात्रेमध्ये तमाशा असतो ना, त्या तमाशात एक राजा आणि एक प्रधान असतो आणि सोंगाडे असतात 2-4. ते सोंगाडे काही मागणी करतात त्या राजाक, तो राजा म्हणतो मंजूर, डोंगर मंजूर, नदी मंजूर, हवा मंजूर, व्हेज मंजूर, नॉन व्हेज मंजूर, सगळं मंजूर, पाणी मंजूर. सध्या धडाका चाललाय मंजुरीला. अक्षरशः बारामती लोकसभा मतदारसंघाला ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचं स्वरूप आले. ग्रामपंचायतीच्या एवढ्या कष्ट कधीच घेतले नव्हते अजितदादांनी. गावच सोडीना. पक्ष फुटला तेव्हा म्हणले मला 9 खासदार 90 आमदाराची तिकीट मिळणार आहेत. 9 तर मिळलेच नाही, 4च मिळाले. 4 मधले बारामतीमध्ये उमेदवारच मिळाना. स्वतःच्या बायकोला उभं केलं. काय संबंध आहे का होत्या वहिनीचा? काय वहिनी जाऊन करणार होत्या लोकसभेत? पण नाही, सुप्रियाताईंना विरोध करायचा आहे. तिकडं प्रांताध्यक्षाला उभं केलं बळबळ, इकडं उसना माणूस आणला आपल्या शिरूरमध्ये आढळराव पाटील. वर्षात 3 पक्ष बदलले माणसानी.
आणि ज्या अजितदादांना यांनी आव्हान दिलं होतं की अजितदादांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, असं आढळराव म्हणाले होते का नव्हते? काय दादा वेळ आली आमच्या, त्याच आढळरावचा प्रचार करायची पाळी आली. दादाचं मांजर झालं हो. तुम्ही म्हणता मी पहाटे 6ला उठतो, सकाळी 6 वाजता तुमच्या पुढे कोणाची गर्दी असती दादा, जरा सांगा आम्हाला. अहो तसं उपमुख्यमंत्री पद 4 वेळा तुम्हाला मिळालं, जयंतराव पाटलांना किंवा अशोक बापूंना यांना कुणाला मिळालं असतं, ही सुद्धा पहाटे 5ला उठून बसली असती ना. अहो पवार साहेब हात चुलता भेटायला नशीब लागतं, आणि तरी सुद्धा दादा म्हणत असतील 4 वेळा उपमुख्यमंत्री, आयुष्यभर पालकमंत्री, सगळं गडगंज पक्षी हातात. आमच्या सुप्रियाताईंना साधं तिकीट कुठलं पंचायत समितीचं देण्याचा सुद्धा अधिकार नव्हता हो. पंचायत समितीचा साधा तालुका अध्यक्ष निवडायचा अधिकार नाही हो. पुणे जिल्ह्यात कुठलाच अधिकार ठेवला नाही सुप्रियाताईंना. आणि हे म्हणतात मी तुमच्या पोटी जन्माला आलो नाही, माझा गुन्हा आहे का? अजित दादा तुमच्यासारखा चुलता आम्हाला पण मिळू द्या हो. एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला भेटला तर आम्ही गळ्यात घालून फिरू. एवढा अन्याय करणारा चुलता आम्हाला पण भेटावा. काय पवार साहेबांनी केलं हे सांगतात, 2014ला चालले होते, 17ला चालले होते, 19ला, अब गेले का? तुमच्यासाठी साहेब वडून धरीत होते भाजपला, तुम्हाला जेलमध्ये टाकणार होते ते लोक, साहेब बाजूला खेळवत होते. असं भ्रष्टाचार्यांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. दिलीप वळसे पाटलांचं काय सांगावा, मांडीव बसले होते साहेबांच्या मांडीव, कुणालाच येऊन देत नव्हते जवळ. हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेलला तर परवा क्लीन चिट मिळाली, दादालाही परवा क्लीन चिट मिळाली, सगळ्यांना क्लीन चिट. पण मित्रांनो या फायली काही झाकल्या जाणार नाहीत. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल, इंडिया आघाडीचं सरकार येईल ना, या फायली पुन्हा निघतील. काय चाललंय आज? लोकशाहीचा खात्मा करायचं काम चाललंय. हे विचारतात आम्ही काय केलं. अहो या महाराष्ट्रातल्या सगळ्या MIDC Pawar साहेबांनी 94 साली नवं औद्योगिक धोरण आणलं, म्हणून हिंजवडीचं IT park असू द्या, मगरपट्टा असू द्या, खराडी असू द्या, जेजुरी असू द्या, बारामती असू द्या, रांजणगाव असू द्या, चाकण असू द्या, आपल्या मतदारसंघातल्या पुणे जिल्ह्यातल्या नव्हे नव्हे नागपूरच्या बुटीबोरीपासून सुनील तटकरेच्या GNPT पर्यंत, नवी मुंबईपर्यंतच्या सगळ्या MIDC साहेबांमुळे आलेले आहेत, लक्षात ठेवा. आज महाराष्ट्रामध्ये ज्या सगळ्या रोजगार सगळ्या कंपन्यांच्या मध्ये जो मिळतोय ना सगळ्या तरुणांना, सगळ्या जाती धर्माच्या, तो साहेबांमुळे मिळतोय. महिलांना संरक्षण खात्यामध्ये आरक्षण मिळालं, आज मिलिटरीमध्ये महिला दिसतात, साहेबांमुळे दिसतात. आणि साहेबांमुळेच एक महिला आयोगाची अध्यक्ष झाली, सुप्रियाताईंच्या हाताखाली काम करत होती, ती बाई सध्या रील स्टार बनली.
आणि सुप्रियाताईंचं काढती माहेर आणि सासर. अरे, आमच्या पवार साहेबांनी 50 वर्षापूर्वी आपल्या मुलीला वंशाचा दिवा मानला, हा आदर्श जगापुढे ठेवला 50 वर्षापूर्वी. जयंतराव पाटील असतील, अशोक बापू असतील, यांचं खरं तर कौतुक करायला पाहिजे. एवढ्या वादळामध्ये ही माणसं साहेबांसमोर थांबली, साहेबांच्या सोबत थांबली. मित्रांनो, आपल्याला अमोल कोल्हेंना का निवडून द्यायचंय? आज लोकशाही अडचणीत आहे, राज्यघटना अडचणीत आहे. अजितदादा म्हणतात की राज्यघटना चंद्र सूर्य असेपर्यंत कुणी बदलू शकत नाही. मित्रांनो, राज्यघटनेला आता जखमा केल्यात. तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोगाचा कमिशनर नियुक्त करण्यासाठी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेता या तिघांची कमिटी होती. या तिघांच्या कमिटी मार्फत निवडणूक आयोगाचा कमिशनर नेमला जायचा. नरेंद्र मोदींनी कायदा बदलला आणि आता सरन्यायाधीशांना काढून टाकलं. पंतप्रधान, कायदा मंत्री आणि विरोधी पक्ष आता निवडणूक आयोगाचा अध्यक्ष नेमला. याला म्हणतात राज्यघटना मोडीत काढणं. लोकशाही मोडीत काढणं म्हणजे काय? 2 वर्ष झाली, 2 वर्ष झाली आपल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका का होत नाहीत? हा माझा जाहीर सवाल आहे. ajitdada, तुमचा लय वट आहे ना दिल्लीमध्ये, करा ना अमित शहाला आणि मोदींना फोन की जिल्हा परिषदच्या निवडणुका लावा. कशाला कोर्टाच्या आड अडता? यांना भीती वाटते की महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता येणार नाही. आज डॉक्टर अमोल कोल्हेंची, सुप्रियाताईंची, सगळ्या आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली आहे. सर्वसामान्य लोकांनी, कुणी इथं पुढारी नाही आणि चांगल्या पद्धतीनं महाविकास आघाडीला यश मिळणार आहे. आज शेवटचे दोन मुद्दे सांगतो आणि मी थांबतो. शेवटचे दोन मुद्दे. आपल्याला अमोल कोल्हेंना का खासदार करायचंय याचं कारण असं, आपला खासदार स्वच्छ चारित्र्याचा आहे. आपल्या खासदारावर कुठला 2 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आपला खासदार चरित्र अभिनेता आहे, संभाजीराजांचा इतिहास पुढे आणणार आहे, फार मोठं ऐतिहासिक काम केलंय. बाकीचं नळ्या बांधणे, इमारत बांधणे काम चालूच राहणार आहे हो. अजितदादांनी एसटी स्टँड बांधले 40 कोटीचे एक. आता ते एसटी स्टँडला एसटीच नाहीत, काल बारामतीतले लोक सांगत होते. एसट्याच कमी करून टाकल्या. येत्यात एसटी त्या फाटक्या तुटक्या, सीटर आहे, काचा नाही. अहो, त्या एक 40 कोटीचे, तिथं तुम्हाला सांगतो 2 कोटीचे एक संडास बांधले. याला म्हणतात विकास. आज रोजगार गेलाय त्याच्यावर ajitdada बोलत नाहीत, फडणवीस बोलत नाहीत, एकनाथ शिंदे बोलत नाहीत. त्यांनी सांगितलं शासन आपल्या दारी, काहीच नाही. 3-3 महिने दाखले रुजवले आणि तिथं वाटप केलं.
यांनी काय केलं अजून? मराठ्यांना सांगितलं ओबीसी तुमचा शत्रू आहे, ओबीसींना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे. 2019ला सुद्धा त्यांनी हेच केलं होतं. कोरेगाव भीमाला दंगल घडवली आणि सांगितलं, मराठ्याला सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे, दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे. पुलवामा घडवलं, हिंदू मुस्लिम करायला सुरुवात केली त्यावेळेस. आता सुद्धा पुन्हा नरेंद्र मोदी पायाखालची वाळू सरकल्यामुळं पुन्हा जातीवाद करायला लागले. 2024च्या निवडणुकीसाठी यांनी आरक्षणाचा मुद्दा पुढे करून ओबीसी आणि मराठ्यांना झुंजत ठेवलं. झुंजत ठेवताना तुम्हाला एक किस्सा आठवत असेल, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांचं उपोषण मागे घ्यायचं होतं, सरकार आरक्षण देणार होतं, ते आरक्षण दिल्यानंतर दोन एक फुल दोन हाफ या दोघां तिघांची पत्रकार परिषद व्हायची होती, मुख्यमंत्री आणि दोन अर्धे अर्धे उपमुख्यमंत्र्यांची. त्या पत्रकार परिषदेचा किस्सा तुम्ही आठवा. तिथं विचारलं, ही तिघ जण जिना चढत बोलत आले. एकनाथ शिंदे बोलले आपलं बोलून मोकळं व्हायचं. अजितदादा म्हणले ओके. फडणवीस म्हणले माईक चालू आहे. दुसरा शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. आरक्षणाच्या मुद्द्यावर पवार साहेबांनी आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने जे काम केलंय ना, ते भारतीय जनता पार्टीने कधीच केलं नाही, कुठल्याही देशात आपल्या राज्यात केले नाही. 94 सालच्या GR बद्दल ज्या अफवा सोडल्या जातात, त्या 94 सालच्या GR मध्ये पवार साहेबांनी जी अंमलबजावणी केली, मंडल आयोगाच्या निर्णयाची अंमलबजावणी केली, मंडल आयोग VP सिंगांनी आणला, भारतीय जनता पार्टीने त्यांचा पाठिंबा काढून घेतला, सरकार पाडलं, कारण मंडल आयोग आणला VP सिंगांनी, महाराष्ट्रात पहिल्यांदा राबवला आदरणीय पवार साहेबांनी. त्या मंडल आयोगामध्ये कोणाकोणाला आरक्षण मिळालं? महाराष्ट्रातल्या 346 जातींना आरक्षण मिळालं, ज्याच्यामध्ये कुणबी मराठा सुद्धा आहे. कुणबी मराठा, मराठा कुणबीला तेव्हापासून आरक्षण मिळतंय 94 सालापासून. तीच जरांगे पाटलांची मागणी की पुरावा ज्याचा आहे त्याला दाखला द्या, इतकं साधं आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या बद्दल कुणीही बोलू शकत नाही. उलट फडणवीसांनी धनगर समाजाला फसवलं. एनटीचं आरक्षण धनगर समाजाला पवार साहेबांनी दिले 94 सालच्या GR मध्ये, NT VGNT वगैरे. फडणवीसांनी बारामतीमध्ये धनगर समाजाला सांगितलं की तुम्हाला पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देऊ, पण प्रत्यक्षात दिलं नाही. आजपर्यंत 10 वर्ष झुंजत ठेवलं, धनगर समाजाची फसवणूक केली, तोंडाला पानं पुसली. मित्रांनो,
शिवाजी पवार म्हणतात, गद्दारी केल्यापासून अजितदादांचा पदोपदी अपमान होतोय. पूर्वीचा दादा काय होता आणि गद्दारी केल्यापासून शेपूट घातलेला भिजलेला लांडगा झालाय. आज कोणच दादाला मान देत नाही. रवींद्र चव्हाण म्हणतात, महाविकास आघाडीच महाराष्ट्रात जिंकणार आहे. 33 ते 35 जागा महाविकास आघाडीला मिळणार. महायुतीला महाराष्ट्रात फक्त 13 ते 15 जागा मिळणार. विशाल वाघमारे म्हणतात, महाराष्ट्राचे राजकारण म्हणजे हास्य जत्रा होय, मांजर नाही. लोकसभा इलेक्शननंतर दादाचा उंदीर पण होईल. विधानसभा नंतर बेडूक 100%च होणार. काय दादा, काय करून घेतलंय जिंदगीचं? नुसती पळापळी करायची वेळ आली आहे सत्तेमागे.